सेल्फीचा मोह जीवावर बेतला. गेल्या 4 दिवसातील दुसरी घटना. प्रेयसी वाचली, पण तो नदीत बुडाला. सांगलीतील कृष्णा नदीमध्ये प्रेयसीसोबत सेल्फी काढण्यासाठी गेलेला प्रियकर बुडाल्याची घटना घडली आहे. प्रियकर आणि प्रेयसी असे दोघेही सकाळी सांगलीतील बंधाऱ्यावर सेल्फी काढण्यासाठी गेले होते. परंतु कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये अचानक वाढ झाल्याने पाणी बंधाऱ्यावरून वाहू लागले. यावेळी प्रेयसी मात्र बंधाऱ्यावरून काठावर आली, परंतु प्रियकर त्याच ठिकाणी बंधाऱ्यावरून सेल्फी काढत होता. पाणी पातळी वाढल्याने संबंधित तरुण देखील काठावर येऊ लागला. तितक्यात बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागल्याने त्याचा पाय घसरल्याने तो कृष्णा नदीत बुडाला. घटनास्थळी पोलीस आणि बचाव पथक दाखल झाले असून बुडालेल्या तरुणाचा शोध सध्या सुरू आहे. सांगलीत गेल्या 4 दिवसात ही दुसरी घटना आहे. मासेमारीसाठी गेलेल्या 8 वर्षाच्या मुलाचा कृष्णा नदीमध्ये बुडून मृत्यू झाला होता. आता सेल्फी काढत असताना तरुण बुडाल्याची ही दुसरी घटना घडली आहे. सेल्फी घेण्याच्या नादात प्राण गेल्याच्या घटना यापूर्वीही घडल्या आहेत. त्यामुळे सतर्क राहण्याचं आवाहन शासनानं केलंय. बचाव पथक दाखल झाले असून घटनास्थळी शोध घेण्याचं कार्य पोलीस आणि बचाव पथक करत असून बुडालेल्या तरुणांचा सध्या शोध सुरू आहे. सांगली जिल्ह्यात गेल्या आठवडाभर पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळतोय. अशातच तरुणांचे धाडस त्यांच्या जीवावर बेतले असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याला कारण असं की पाण्याचा स्तर जसा वाढला तसा प्रेयसी काठावर निघून आली, मात्र प्रियकरला सेल्फीचा मोह आवरला नाही. तो बांधावर उभं राहून सेल्फी काढण्यासाठी थांबला आणि तोच फोटो त्याच्यासाठी जीवघेणा ठरला. तरुणाला कल्पनाही नसेल की आयुष्यातील शेवटचा त्याने तो फोटो घेतला असेल.